चांदवड नगरपरिषद निवडणुकीत आता खरी रंगत चढलेली आहे. युती होणार की नाही याबाबत संभ्रम असताना शिवसेना शिंदे गटाने मात्र जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. आज शिवसेना पक्षाकडून नगराध्यक्ष पदासह 10 प्रभागांमधील 20 नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या आहेत. संत गाडगे महाराज सभागृहात झालेल्या या मुलाखतींसाठी शिवसेना पक्षाच्या वरिष्ठांकडून थेट आदेश मिळाले होते. त्यानुसार नगराध्यक्ष तसेच 10 प्रभागातील नगरसेवक पदासाठी मोठ्या संख्येनं इच्छुकांनी हजेरी लावली आणि या मुलाखतीदरम्यान शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, नाशिक जिल्हा निवडणूक प्रभारी सुहासअण्णा कांदे, माजी आमदार धनराज महाले तसेच सुनील पाटील, रोशनी कुंभारडे, शांताराम ठाकरे, संदीप उगले, नवनाथ निश्चित, निलेश ढगे, दीपक शिरसाट यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. पक्षातील या हालचालींमुळे चांदवड नगरपरिषद निवडणुका आणखीन तापलेल्या असून अंतिम उमेदवार यादीकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे.
आज शिवसेना पक्षाच्या <clears throat> आपले मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आणि संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या आदेशाने होऊ घातलेल्या चांदवड नगरपरिषद निवडणुकीच्या संदर्भामध्ये आज शिवसेना पक्षाच्या वतीने इच्छुक उमेदवारांची या ठिकाणी मुलाखत या ठिकाणी घेण्यात आली. त्या मुलाखतीसाठी शिवसेना सचिव माननीय भाऊसाहेब चौधरी साहेब, त्याचबरोबर नांदगाव विधानसभेचे दबंग आमदार माननीय सुहासअण्णा कांदे, त्याचबरोबर माननीय धनराजजी महाले साहेब व लोकसभा संपर्क प्रमुख माननीय सुनीलजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली सर्वच प्रभागातील शिवसेना पक्षाच्या वतीने निवडणूक लढण्यास इच्छुक असलेल्या उमेदवारांची या ठिकाणी मुलाखत यांच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आली. आज महायुती म्हणून आम्ही निवडणुकीला सामोरे जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत होतो, परंतु मागच्या 4-8 दिवसामध्ये आम्ही वारंवार आमच्या मित्रपक्षांशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, परंतु आमच्याही आधी त्यांच्या मुलाखतीचा कार्यक्रम होऊन गेला आणि एक पक्षाची त्यांच्या पक्षाच्या त्यांनी पद्धतीने ज्यांनी कामकाज केलं असेल त्याच पद्धतीने आमच्याही पक्षाचा वरचा आदेश होता की तुम्ही देखील खाली मुलाखती घेतल्या पाहिजेत. या ठिकाणी त्या आदेशाचं पालन करत आम्ही आज या ठिकाणी मुलाखती घेतलेल्या आहेत आणि जो बी काही निर्णय असेल तो वरिष्ठ आम्हाला देतील. आणि आज आम्ही 20च्या 20 सॉरी 20 उमेदवार 10 प्रभागांमध्ये आम्ही स्वबळावर देखील निवडणूक लढू शकतो या पद्धतीची चाचपणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे. थेट नगराध्यक्षाचे सुद्धा आमच्याकडे उमेदवार आहेत. 10 प्रभागांमध्ये 20 उमेदवार देखील आमच्याकडे आहेत. आम्ही कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी समोर ही बाब आमच्या वरिष्ठांना आज निदर्शनास आणून दिलेली आहे आणि वरचा निर्णय महायुतीचा असेल का स्वबळाचा असेल हा निर्णय आमचा वरिष्ठ घेतील. आज आम्ही आमची जी आत्तापर्यंतचं आमचं जे कामकाज पक्षाच्या वतीने झालेलं होतं ते आम्ही आमच्या वरिष्ठांपुढे मांडलेलं आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.